आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असताना शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांच्या MH 05 CV 9199 या क्रमांकाच्या इनोव्हा गाडीवर akole तालुक्यातील चितळवेढे घाटात अज्ञात हल्लेखोरांनी आज मंगळवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास गाडीच्या समोरच्या काचावर दगड फेकून हल्ला केला आहे. सुदैवाने या हल्ल्यात उत्कर्षा रुपवते बचावल्या असून घटनास्थळी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. राजूर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. अज्ञात हल्लेखोर मोटारसायकलवरून पसार झाले आहेत.
मी आणि आणखीन एक सहकाऱ्याची गाडी, आम्ही पुढे संगमनेरला लवकर जायला निघालो, कारण उद्या सकाळी माझा 7:30 वाजता कोपरगावचा दौरा होता. मधला रस्ता बंद असल्यामुळे इकडचा चितळवेढ्याचा रस्ता आम्ही घेतला आणि थोडंसं पुढे आल्यावरती एकदम काचेवरती काहीतरी आपटलं. तेव्हा मी फोनवर बोलत होते, तेव्हा माझं लक्ष नव्हतं की नेमकं आजूबाजूला काय चाललंय. एकदम ते येऊन आपटलं आणि ती काचा आणि ते सगळं त्याचं दगडाचं पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही आहे, पण गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे आणि सगळ्या काचा गाडीच्या फुटलेल्या आहेत पुढच्या. मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणू शकते. थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण FIR नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार. मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळीकडून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तर तिथे आपण भेटू शकतो. तिथे जे 200-300 कार्यकर्ते जमलेले आहेत ते त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे FIR करत आहोत आणि मी सुखरूप आहे, त्याची काळजी घेतो. काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती. पण मी ठीक आहे, मला काही झालेलं नाही.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.